नमस्कार, आपण आज नेवासा तालुक्यामध्ये डाळिंबाच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. संजयभाऊ घुले यांचा प्लॉट आहे. हे 3 वर्षापासून PTR ॲग्रोची पूर्ण ट्रीटमेंट डाळिंबाला वापरतात. भाऊंना आपण विचारूयात रिझल्ट कसा आहे, प्रोडक्टची क्वालिटी कशी?
PTR ॲग्रोचे क्वालिटी रिझल्ट, प्रॉडक्टचे सर्व क्वालिटी चांगली आहे. त्याचे रिझल्ट सुद्धा चांगले मिळतात. हे समोर डाळिंबाचं सेटिंग पूर्ण झालेलं आहे. सर्वसाधारणपणे एका झाडाला 100 ते 125च्या दरम्यान फळं सेट झालेले आहेत आणि आता हे फळं 100 प्लसच्या पुढे आहेत साधारणतः आणि रिझल्ट एकदम उत्कृष्ट आलेला आहे PTRचा.
PTR ॲग्रोचं सॉइल रिच गोल्ड असो, ह्युमॅक्स सीविड अमिनो ड्रिपनी दर 8 महिन्या सव्वा महिन्याला सोडतात भाऊ आणि सेटिंगच्या वेळेस स्पेशलचं प्रोडक्ट वापरतात, त्याच्यामुळे सेटिंग एकदम चांगली होते.
हो. हो.
हे बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, माल किती लागलेला आहे हे बघा. इकडे बघा, काही सनबर्निंग ना होत म्हणून भाऊंनी ही पिशवी लावलेली आहे. हे बघा माल सर्वसाधारण भाऊ किती माल निघेल एका झाडाला?
दोन दोन कॅरेटच्या आसपास.
2 एक कॅरेटच्या आसपास माल निघेल.
हो. हो.
अशाच पद्धतीने भाऊंकडे सर्वसाधारण 7-8 एकर डाळिंब. भाऊ किती?
माझे टोटल 9 एकर डाळिंब आहे.
9 एकर भाऊंचा डाळिंब आहे आणि फार चांगल्या पद्धतीने भाऊ शेती करतात. भाऊ, तुम्ही लोकांना काय सजेस्ट करताल PTR ॲग्रोच्या प्रोडक्ट बद्दल?
PTR ॲग्रोचे प्रॉडक्ट चांगले आहेत, शेतकऱ्यांनी जरूर जरूर वापरावेत ते.
हा, एकदा तरी नक्की वापरून पाहावे.
त्याचे रिझल्ट मिळत आहेत.
हा, धन्यवाद.